ओम नमो भगवते साईनाथाय. श्री साईबाबा दर्शन व्यवस्था, श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने श्री क्षेत्र शिर्डीत श्री सद्गुरू साईबाबांच्या दर्शनास येणाऱ्या श्री साईबाबांच्या भक्तांसाठी महत्त्वाची माहिती. श्री साई दर्शनाचे प्रकार. प्रथम, निःशुल्क श्री साई दर्शन. द्वितीय, सशुल्क श्री साई दर्शन ऑनलाईन पास. तृतीय, सशुल्क श्री साई दर्शन ऑफलाईन पास. निःशुल्क श्री साई दर्शन. साई भक्तांना श्री साईबाबांच्या निःशुल्क दर्शनासाठी गेट क्रमांक 7 नवीन दर्शनरांग संकुलातून प्रवेश दिला जाईल. तसेच मंदिर परिसरातील गेट क्रमांक 3, 4 आणि 5 मधून भाविक दर्शनानंतर बाहेर पडू शकतील. सशुल्क श्री साई दर्शन ऑनलाईन पेड पास. श्री साईबाबा सशुल्क दर्शन पासची किंमत 200 रुपये असून हा पास अधिकृत ऑनलाईन वेबसाईट online.sai.org.in वर आरक्षित करता येईल. सशुल्क ऑनलाईन दर्शन पासधारक साईभक्तांना श्री साईबाबांच्या दर्शनासाठी गेट क्रमांक 6 नवीन दर्शनरांग संकुलातून प्रवेश दिला जाईल. तसेच मंदिर परिसरातील गेट क्रमांक 3, 4 आणि 5 मधून भाविक 15 ते 20 मिनिटात दर्शनानंतर बाहेर पडू शकतील. सशुल्क श्री साई दर्शन ऑफलाईन पेड पास. श्री साईबाबा सशुल्क दर्शन पासची किंमत 200 रुपये असून हा पास अधिकृतपणे गेट क्रमांक 6 शिर्डी बस स्टँड, द्वारावती भक्तनिवासस्थान, श्री साईबाबा भक्तनिवासस्थान आणि साई आश्रम भक्तनिवास या निर्देशित स्थानांवर वितरित केला जाईल. सशुल्क ऑफलाईन दर्शन पासधारक साईभक्तांना श्री साईबाबांच्या दर्शनासाठी गेट क्रमांक 6 नवीन दर्शनरांग संकुलातून प्रवेश दिला जाईल. तसेच मंदिर परिसरातील गेट क्रमांक 3, 4 आणि 5 मधून भाविक 15 ते 20 मिनिटात दर्शनानंतर बाहेर पडू शकतील. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी. श्री साईबाबा आणि श्री साईबाबा संस्थानशी निगडीत माहितीसाठी सामाजिक माध्यमांवर संस्थानचे अधिकृत पेज नक्की फॉलो करा. ओम साईनाथ.